नमस्कार मित्रांनो, या काल आटपाडीवरनं लोटेवाडीला चाललोय चालत. आता ST नाही, महामंडळ यांनी चालू केली पाहिजे जाण्या येण्यासाठी. <clears throat> टाईमबाजी काय ST नाही, टाईमबाजी नाही आणि बिना टाईमबाजी बी ST नाही. यांनी बघा असं चालू केलं आहे. आता इथून आटपाडीतनं आमच्या लोटेवाडीला जायला 9-10 किलोमीटर अंतर आहे बघा, तेवढं चालत जायचं आहे. असं ह्यांनी टाईमबाजी गाडी ठेवली नाही, ST नाही, काय ठेवली काय नाही, चालत येणं जाणं असं ह्या महामंडळाचं काम आहे. महामंडळ त्याने आमदार लोकांनी पाठवली पाहिजे. ज्या गावात वाहन STच येत नाही अजून त्या गावात लावली पाहिजे, असं त्यांचं काम आहे. त्यांनी बघा ST आणि काही गाडीवाला चालला आहे, त्याला गाडी आहे म्हणून चालला आहे ती, आपण कसं जायचं असं दक्षता घ्यावी.